तुमसर विधानसभाचे संभावित उमेदवार माजी आमदार राहिलेले अनिल बावनकर यांच्या प्रयत्नाला यश या वेळेला पाहायला मिळेल, कारण 2014 नंतर आता पुन्हा बावनकर सक्रिय झालेले आहेत. काँग्रेसकडून या वेळेला त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता पूर्णपणे आहे. जनतेच्या समस्यांना नेहमी त्यांनी समोर होऊन त्यांच्या समस्या दूर केले. त्यांनी बोले की रोजगार, शिक्षण, आरोग्य व शेतकऱ्यांच्या समस्या खूप आहेत, त्यांना सर्वात आधी मार्गी लावून त्यांची प्रश्न सोडविण्याचे प्रयत्न करायचे आहे, असे अनिल बावनकर यांनी सांगितले. जर मी या 2024वा आमदार बनलो तर हे काम मी करणार.
तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रासाठी काँग्रेस पक्षाकडून अनिल बावनकर यांचं विधानसभेच्या उमेदवारीसाठी नाव जोरात आहे, चर्चेत आहे. काय सांगाल तुम्ही, काय ध्येय उद्दिष्ट घेऊन तुम्ही या चुनावाच्या रिंगणामध्ये येणार आहात?
माझं नाव आहे हे ऐकून मला फार खुशी झाली. आपण सांगितलं त्याबद्दल धन्यवाद आपला, की माझं नाव चांगल्या रीतीने सुरू आहे म्हणून. जर मला तिकीट मिळाली आणि आमदार झालो तर मी मागच्या 5 वर्ष 9 ते 14पर्यंत आमदार होतो आणि बरेच कामं केलेले आहेत त्यावेळेस. बावनथडी असेल, ज्याला राजीव गांधी परियोजना म्हणतो, सागर परियोजना म्हणतो आपण, किंवा चांदपूर तलावामध्ये लिफ्ट पाणी अळवून, नदीतून पाणी अळवून ते लिफ्ट करून चांदपूर तलावात घालण्याची सोन्या लिफ्ट म्हणून योजना होती ती असेल, ती मी माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण केली आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी आहेत त्यांना फार दिलासा मिळालेला आहे. अगोदर असं व्हायचं की खरीपची जी फसल असायची ती खरीपची फसल दुर्गाजीमध्ये जर एक पाणी आला नाही तर आम्हाला ते फसल होत नव्हती आणि आम्हाला फक्त तनसीवरही भागावं लागत होतं आणि त्याच्यामुळे अकाल पडायचा. पण आता असं झालं आहे की सोन्या लिफ्ट आणि बावनथडी योजना पूर्ण झाल्यामुळे, जी मी माझ्या कार्यकालात पूर्ण केली, त्याच्यामुळे आता खरीपची फसल तर ही निश्चित झालीच आहे की त्यांना खरीपची फसल होणार म्हणजे होणारच. तसेच प्रत्येक 2 वर्षातून एकदा त्यांना रब्बीची फसल धानाची मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या जो राहणीमान आहे तो फार सुधारलेला आहे, त्यांची इन्कम वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे पलायन थांबलेलं आहे. तर हे जे माझे कामं आहेत ते लोकांना माहीत आहेत. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस आमदार होतो तर मी माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये संजय गांधी श्रावणबाळचे 32,500 लाभार्थी तयार केले होते. त्याच्यामुळे लोकांमध्ये तो एक चांगला मेसेज आहे की अनिल भाऊ हा गरीब लोकांच्या काम करणारा माणूस आहे. मी ज्यावेळेस आमदार होतो तर मोहाडी हा क्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये नंबर 2वर आलेला होता. तर मी कामावर जास्त ध्यान देणारा माणूस आहे. प्रत्येक गावामध्ये माझे काही ना काही कामं आहेतच. प्रत्येक ठिकाणी अनिल बावनकरची हजेरी अनिल बावनकर नसताना सुद्धा सुरू असते. तर त्याच्यामुळे लोकांमध्ये पॉप्युलर होण्यास माझे काम जबाबदार आहेत. कामं केलं त्याच्यामुळे लोकांमध्ये आपण पॉप्युलर आहोत आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये आपली मागणी असं मला वाटतं.
मागील 10 वर्षामध्ये तुम्ही पदावर नसल्या कारणानं तुमसर मोहाडी क्षेत्राचा विकास होऊ शकला नाही असे आरोप जनता करत आहे, काय सांगाल तुम्ही?
हे बिलकुल बरोबर आरोप जे जनता करते ते जनता, आपण म्हणतो की जनता के अदालत में जो भी होगा जनता के अदालत में होगा, आणि जनता जे सांगते ती बरोबरच बोलते. आपण पाहतो की मागच्या 10 वर्षापासून जे कामं व्हायला पाहिजे होतं ते कामं झाले नाही. जसा की मागच्या 10 वर्षापासून बावनथडीचा जो क्षेत्र आहे, बावनथडी पाणी सिंचन क्षेत्र आहे, तो वाढायला पाहिजे होता. पण मी जितकी टेस्टिंग केली होती, जितक्या क्षेत्रामध्ये मी पाणी दिलं होतं त्याच्यापेक्षाही आज कमी क्षेत्रामध्ये पाणी मिळत आहे, सिंचन मिळत आहे. त्याच्यामुळे लोकांना नाराजी सहजच आहे की भाई अनिल भाऊ होता तेव्हा आम्हाला पाणी मिळालं, आता काय मिळत नाही. तर 10 वर्षामध्ये दोन्ही आमदारांनी त्याच्यावर लक्ष दिलेले नाही आहेत. जर आपण पाहिलं की माझ्या रेजिममध्ये ज्यावेळेस मी आमदार होतो त्यावेळेस पूर्ण हॉस्पिटल जे सरकारी हॉस्पिटल होते ते फार छान असायचे. छान म्हणजे त्यांची परिस्थिती इतकी चांगली केलेली होती की नागपूरला जसा जे एखादा मोठा ऑपरेशन झाला आणि मरीज स्टेबल झाला तर त्याला जे हॉस्पिटलमध्ये राहावं लागते तो तुमसर जनरल हॉस्पिटलमध्ये येऊन राहायचा स्टेबल झाल्यानंतर. म्हणजे बॅक टू तुमसर केलं होतं मी, जे रेफर टू तुमसर असते ते बॅक टू तुमसर केलं होतं. आणि तहसील ऑफिसलाही कामं थांबत नव्हती, पोलीस स्टेशनलाही कामं थांबत नव्हती, नगर परिषदला कामं थांबत नव्हती, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला कामं थांबत नव्हती. लोकांना एक म्हणजे असं वाटायचं की आमदार का असते तो त्यांनी त्याच वेळेस 5 वर्षात बघितला होता आणि तेच आशा मग बाकीच्या आमदारासोबत त्यांनी केली. पण आम्ही बघितलं की जे नंतरचे आमदार मिळाले तर एक आमदार फक्त राजनीतीमध्ये मस्त राहिला. आरोप तर नाही म्हणतायत पण जे लोक म्हणतात ते सांगतो की रेती माफिया म्हणून त्यांना टोपण नाव मिळाले होतं आणि त्यांनी रेतीच्या कामामध्ये फार इंटरेस्ट दाखवला आणि त्याच्यामुळे ते त्यांच्यामध्ये व्यस्त राहिले आणि कामाकडे दुर्लक्ष केलं पूर्ण त्यांनी. तसेच दुसरे जे आमदार आता आहेत रनिंग आमदार, ते फार मोठे उद्योगपती आहेत. त्यांनी उद्योग फार चांगला सांभाळलेला आहे, म्हणजे छोट्याशा उद्योगापासून फार मोठ्या उद्योगापर्यंत पोहोचले आहेत, त्याच्यामध्ये काही शक नाही. पण ते उद्योगातच छान राहिले, त्यांनी उद्योगच चांगल्या रीतीने केला. त्यांनी म्हटलं होतं की ज्यावेळेस मी आमदार बनेन तर वरठी म्हणून त्यांच्या गावात येथे 100 बेडच्या हॉस्पिटल बनवणार, असं त्यांचे स्टेटमेंट होतं त्यावेळेस. पण आता आम्ही 5 वर्षात पाहतो की स्टेटमेंट त्यांनी काही पूर्ण केला नाही, काही 100 बेडचा एकही बेडचा हॉस्पिटल बनला नाही तिथे. ते तर सोडा, जे हॉस्पिटलची हालत होती ते फार खस्ता झाली, म्हणजे रेफर टू भंडारा सुरू झालं पुन्हा. आणि इतक्या वर्षामध्ये जे हॉस्पिटलला उपजिल्हा रुग्णालय आहे त्याला जे मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही यांच्या का ध्यान न दिल्यामुळे. आता ते महाआरोग्य शिबिर घेतात, फिरतात, मागच्या 3 महिन्यापासून महाआरोग्य शिबिर फिरतात. तर प्रश्न असा उठतो की काय ह्या फक्त 3 महिन्यातच लोक बिमार पडायला लागले का? याच्या अगोदर बिमार पडत नव्हते का? किंवा महाआरोग्य शिबिरची गरज इतकी का भासून राहिली की रोजच तुम्ही महाआरोग्य शिबिर घेतात? त्याच्या कारण कुठे असं तर नाही की जी सरकारी हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यामध्ये दम राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते महाआरोग्य शिबिर घ्यावं लागलेत. आम्ही 5 वर्ष आमदार होतो तर आमच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदाही आम्हाला महाआरोग्य शिबिर घेण्याची गरज पडली नव्हती, कारण आम्ही त्या हॉस्पिटललाच इतकं मजबूत बनवलं होतं की तोच महाआरोग्य शिबिरचं काम करायचं. तर अशा एक नाही अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे जनता त्यांच्यावर आरोप लावते, ते बरोबर आहेत असं मला वाटतं.
तुमचं भंडारा गोंदिया ही धान उत्पादकांचं बहुल क्षेत्र आहे. बहुल क्षेत्र असल्यानंतर तुमची निरंतर मागणी सभागृहातही राहिली आहे धानाला MSP देण्याबद्दल, परंतु पाहिजे तेवढी MSP आजही धानाला मिळत नाहीये. तुमची सरकार 2 महिन्यांनी येणार असं तुमची घोषणा आहे. काय तुम्ही धान शेतकऱ्यांसाठी प्रायोजन करणार?
MSP हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रश्न नाही आहे. पण ज्यावेळेस मागे जेव्हा MSP कमी होती त्यावेळेस जेव्हा आमची सत्ता होती महाराष्ट्राला, तर आम्ही 700 रुपये क्विंटलचा बोनस शेतकऱ्यांना दिला होता भरपाई करण्याकरता त्यांची. आता आमचं असं म्हणणं आहे की यावेळेस धानाला 3500 रुपये भाव मिळाला पाहिजे होता. मग तो जर MSP कमी असेल तर ते आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटने पैसे द्यायला पाहिजे होते. पण आपण बघतो की स्टेट गव्हर्नमेंट काहीच इंटरेस्ट घेत नाही आहे. फक्त एक आता चुनाव आले म्हणून त्यांनी मागच्या 2 वर्षापासून हेक्टरी बोनस सुरू केलेला आहे, पण तो 700पेक्षा बराच कमी आहे. म्हणजे धानाला जे धान उत्पादक शेतकरी आहेत ते प्रॉब्लेममध्ये आहेतच असं म्हणण्यात काही हरकत नाही. जर आमची सरकार आली, आमची सरकार बसली तर निश्चित सांगतो की धान उत्पादन शेतकऱ्यांचे दिवस फार चांगले येतील. त्यांना आम्ही 3500च्या वर रुपयाच्या वरच भाव देण्याचा प्रयत्न करू. जर MSP कमी असली तरी आम्ही बोनसच्या रूपाने त्यांना मदत करू.